फक्त त्या गाड्या आझाद मैदानापर्यंत किंवा शिवाजी पार्कपर्यंत मुंबईत आल्या पाहिजे. हे मात्र एक चोर रस्ता कळत माहित असेल ना तुम्हाला, आमच्याकडे चोर रस्ते असेल बघा. नाही, आपल्याकडे ट्रॅक्टर येतं, सामान तिकडचं तयार झालेलं इकडच्या लोकांना जेवायला आणायला. आम्ही इकडे सप्त्यात काय करतो दादा, ते करणार आहे तिथं की खेड्यापाड्यातून आम्ही भाकरी आणि भाजी जमा करतो, म्हणजे पण 30-35 किलोमीटर अंतरावर, आणि तिथं सप्ताह तिथं आणतो. तिथं जरी स्वयंपाक झाला तरी आमच्या महिन्याच्या नंतर संपू शकतं, अगोदरच 3 दिवस तुम्ही यायचं. फक्त त्या गाड्या आझाद मैदानापर्यंत किंवा शिवाजी पार्कपर्यंत मुंबईत आल्या पाहिजे. हे मात्र एक चोर रस्ता कळत माहित असेल ना तुम्हाला, आमच्याकडे चोर रस्ते असेल बघा. गेल्यावर तिकडेच जातो का पुढे जातो, म्हणजे ते चोर रस्ते तुमचे तुम्हालाच मुंबई करायचे माहिती आहेत, आम्हाला माहित नाही. पोहोचलीच पाहिजे ती जेवायला तिथं
मंदिराच्या बाजूला ज्या गाड्या आहेत, मला वाटतं मीडियाच्या बांधवांच्या ज्या गाड्या आहेत, कृपया आपण बाजूला घ्या.
राहणार आहे ना रस्त्याच्या आम्हीचा काय विषय. मी काय करतो, हे मुद्दे सांगतो आणि माईक तुमच्या सगळ्याकडे देतो, म्हणजे आम्ही ते लिहून घेऊ व्यवस्थित. म्हणजे बैठकीचे मुद्देच लक्षात नाही आले मध्ये चर्चेतच आपला खूप वेळ जाईल. मग व्यासपीठ त्या दोन्हीपैकी एक आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क मध्ये तुम्ही इथून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.